नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचं पॅनल उभा आहे आणि या पॅनलमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीम गवंडी हे उभे आहेत आणि त्यांच्यासोबत धनुष्यबाण चिन्हावर पंधरा सदस्य उभे आहेत. या सर्व लोकांना आपण निवडून द्या. मी आपल्याला विनंती करतो, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सर्व लाडक्या मतदारांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की जतमध्ये मी स्वतः मुख्यमंत्री असताना पाणी पुरवठ्यासाठी अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर केले आणि त्याचबरोबर म्हैसाळ उपसा सिंचन योजनेला दीड हजार कोटी रुपये आपण मंजूर केले आणि त्याचबरोबर एम I D C आपण मंजूर केली आहे. आणि म्हणून या सर्व बाबी लक्षात घेऊन या जतचा विकास करायचा असेल तर धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून या पुढचा जो विकास धनुष्यबाण आणि शिवसेनेचे नगराध्यक्ष आणि उमेदवार नगरसेवक हे करतील, कुठेही निधी विकासासाठी कमी पडणार नाही याचा शब्द मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा सर्व मतदारांना नम्र निवेदन, नम्र आवाहन, नम्र विनंती करतो की जतमध्ये सलीम गवंडी आणि पंधरा नगरसेवक यांना भरघोस मतांनी विजयी करा. निधी द्यायला हा एकनाथ शिंदे कुठेही कमी पडणार नाही असा शब्द देतो. धन्यवाद.